आत्ता आपण रात्रीचा म्हणजे सात नंतर व्यायाम करणार आहे, जेवायच्या अगोदर. <clears throat> तर जेवायच्या अगोदर पाच ते सहा मिनिटं व्यायाम आपण करतोय आता, तोही बसून एकदम हलक्या हलक्या सूक्ष्म हालचाली असणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ बघून तुम्ही कंटिन्यू व्यायाम करा. ज्यांना त्रास होतो त्यांनी हलका हलका करायचा आहे. मी सात सात स्टेप घेईन, तुम्ही कमी कमी करा ज्यांना त्रास आहे त्यांनी. किंवा मी दहा स्टेप घेतल्या तर तुम्ही पाच किंवा सात करा, एकदम नवीन असाल तर. टायमिंग लावतोय पाच मिनिटाचं, त्यामुळे पाच मिनिटच फक्त करायचं आहे जेवायच्या अगोदर. म्हणजे आपण पाच सहा सात नंतरचा व्यायाम. घरात जर तुम्ही साडेसात आठ नऊला जेवत असाल तर अगोदर हलका व्यायाम करा. तर आता मी सुरुवात करतोय, चला टायमिंग लावतोय पाच मिनिटाचं. बसून घ्यायचं आहे, बसून पाय पुढे ठेवायचं, पाय रिलॅक्स. दहा वेळा करायचा आहे. आता आहे हाच पाय, फक्त पुढं मागं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता दोन्ही पाय जवळ घ्या, एक एक पाय माग घ्यायचं दहा दहा वेळा म्हणजे वीस. पहिल्यांदा करत असाल तर फक्त पाच पाच वेळा करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. रिलॅक्स व्हायचं. गुडघे हालचाल नसतील तर मांड्या, गुडघ्यापासून वरचा भाग हा दुखण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर नवीन एकदम करत असाल तर हळूहळू करा. परत पाय रिलॅक्स. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ह्यांना लुजनिंग पण होते आणि पायाच्या शिरा पण मोकळ्या होतात. पाय जवळ घ्यायचे, फोल्ड करायचे, कमरेभोवत हात पुढे घ्यायचा. जो छातीच्या खालचा बरगड्यांचा भाग आहे फॅटचा, त्याला हात ताण बसतो. हात पुढे घ्यायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. रिलॅक्स. परत पाय पुढे सोडायचे, पाय लूज करायचे. सगळ्यात महत्त्वाचं, एका दिवसात व्यायाम करून कमी होत नाही. एकदम लगेच मी दहा स्टेप सांगितलं म्हणून करू नका. तुमची कॅपॅसिटी ओळखा. पाच पाच केलं तरी चालतंय, सात सात केलं तरी चालतंय. ठीक आहे. आता पाय हा पाय मगाशी आपण पाठीमाग घेतला, साईडला घ्यायचा, म्हणजे इनर थाईज आणि गुदद्वार इथं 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 आणि पोट ह्यांच्या हालचाली होणार आहेत. कुठे घ्यायचा तर पाय? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. मी काय सांगितलं, लोड वाटत असेल कारण ह्या पोटावर ताण बसतोय म्हणजे पोट कमी होईल असं नाही. हळूहळू करूया, एकदम हळूहळू रिलॅक्स करायचं. एका दिवसात पोट वाढलेलं नाही, एका दिवसात वजन वाढलेलं नाही, त्यामुळं गडबड करू नका. ठीक आहे. पाय समोर, बॉडी स्ट्रेट, पुढे जायचं दहा वेळा. पुढे जाताना श्वास सोडायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुखत असेल तर रिलॅक्स व्हा, गडबड करायची नाही, एकदम शिस्तीत रिलॅक्स. पायात अंतर परत लूज करून घ्यायचं पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स व्हायचं. स्टेप सोप्या सोप्या आहेत पण थोडंसं जड जाईल. वजन पोट कमी करायचं आहे तर हालचाली सगळ्या स्नायूंच्या झाल्या पाहिजेत, याची काळजी घ्यायची आहे. पायात अंतर घ्यायचं, हात पाठीमागं, कोपर ऑपोजिट गुडघ्याला टेकायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. हा कंबर, कमरेभोवतीचा भाग, पाठीचा मागचा भाग ट्विस्ट होतो, त्याच्यामुळे इथल्या हालचाली होतात. आता ज्यांना बॅक पेन आहे त्यांनी स्लो करायचं. बॅक पेन जातो पण लगेच जात नाही, उलटा थोडा दुखतो कारण हालचाली झाल्यामुळं. शेवटचे तीस सेकंद आहेत. पाय जवळ घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स व्हायचं. पाय बाहेर घ्यायचे. शेवटचा सेट आहे. पाय लूज करून घ्या. शेवटचे पाच सेकंद आहेत, काउंट न करता पाय हलवायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तहान लागली असेल तर एक दोन घोट पाणी पिऊ शकता. हा एकदम आपण सूक्ष्म पाच मिनिटाचा व्यायाम केलेला आहे बसून. कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची आणि फिट राहायचं. वजन खूप मोठा विषय नाही, बघितला तर मोठा विषय आहे. एकदम रिलॅक्स. आपल्या शरीरापुढं डोंगर तरी किती मोठा डोंगर तरी आता माणसानेच डोंगरावर जायला पायऱ्या केल्या आणि शरीराचं काय आहे, फक्त पॉझिटिव्ह राहायचं, सगळं weight loss होतंय. साध्या साध्या टिप्स वापरायच्या.
एकदम सायन्सनुसार ज्यावेळेस मी सांगेन की उदाहरणार्थ एखादा कोणता पदार्थ त्यात काय आहे, ज्यांना ॲडव्हान्स लेवल पाहिजे त्यांनी त्यावेळेला सांगा, त्यावेळेस आपण त्यांना स्पेशली व्हिडिओ बनवू, नंतर सांगू. आत्ता आमचा हा ग्रामीण भाग आहे सगळीकडला महाराष्ट्र, मराठी लोकांना, सुशिक्षित लोक असो किंवा अशिक्षित लोक असो, सगळ्यांना समजलं पाहिजे. त्यामुळं कुणीही मी काय सांगतोय, हे खाल्लं तर काय होतंय, ते खाल्लं तर काय होतं, एक्स्ट्रा कोणी नॉलेजेबल असतील त्यांनी इथं मध्ये पडू नये असं माझं मत आहे. आमच्या सर्वसामान्य ज्या लोकांना काही माहितीच नाही त्यांना थोडं ज्ञान येऊ दे, नंतर तुमच्याच मुद्द्यावरती आपण व्हिडिओ बनवू. त्यामुळे आत्ता असं कुठं असतं, तसं कुठं असतं, आमच्यापाशी असतं, वाद घालायचा नाही. कमेंटमध्ये नको त्या बोला. तुम्हाला जर विचारायचा तर माझा नंबर डिस्प्ले केला आहे, डायरेक्ट कॉल करायचा. मला जे ज्ञान आहे तुम्हाला तुमच्या ॲडव्हान्स लेवलला सांगितलं जाईल. आत्ता ज्या लोकांना माहीत नाही त्यांना हे अशा पद्धतीने सांगणार. त्यामुळे बिनधास्त राहा, कारणं कारणं सांगायची नाहीत. आणि अशी माहिती आवडली तर नक्की फॉलो करा. धन्यवाद.